नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण सध्या कुठल्या थराला गेलेलं आहे हे तुम्ही सगळेजण पाहत आहेत. पालक मंत्रीपद हा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कळीचा मुद्दा बनलेला आहे. बालक आणि पालक नावाचा एक सिनेमा मध्यंतरी येऊन गेलेला होता आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्या सिनेमाची आठवण व्हावी असं काहीतरी सध्याच्या या पालकमंत्रीपदावरून सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण आज आपल्याला एका जिल्ह्याचं पालकत्व पाहिजे असं म्हणणारे, अशा पद्धतीने आक्रमक होणारे नेते सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून इतकं युद्ध झालं की त्यानंतर दावोसला गेलेल्या देवेंद्र फडणवीस यांना संपर्क साधण्यात आला आणि त्यांनी या दोन पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिल्यानंतर थोड्या काही थोड्या प्रमाणामध्ये हे सगळं वादळ थोडंसं शांत झालेलं दिसलं. परंतु हे सरकार स्थापन झाल्यापासून म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांच्या नेतृत्वाखालील हे सरकार स्थापन झाल्यापासून आपण पाहतो सुरुवातीपासून वेगवेगळ्या विषयांवरून गोंधळ सुरू आहे. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद कोणाकडे या विषयावरून गोंधळ होता. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची खाती कोणाला हवीत, कोणाला मिळणार या विषयावरून गोंधळ होता. त्यानंतर पालकमंत्रीपदाचा गोंधळ होण्याच्या आधी कोणाला कोणता बंगला मिळणार हा घोळ अजूनही संपलेला नाही. म्हणजे सत्ता स्थापन झाल्यानंतर, सरकार आल्यानंतर आपण पाहतो की प्रत्यक्ष कामाला जी लव लवकरात लवकर सुरुवात व्हायला पाहिजे, लोकांच्या प्रश्नांचा निपटारा करण्यासाठी सगळे मंत्री या पद्धतीने कामाला लागले पाहिजेत, ते सगळं सध्या ठप्प झालेलं दिसतंय. कारण सर्वांना आपल्याला जे हवंय, आपल्याला जी राजकारणाची आणि संपूर्ण सत्ताकारणाची सूत्र आपल्याला हाती हवी आहेत असं जे या सगळ्या महत्त्वाच्या मंत्र्यांना वाटतंय, हे सगळं पाहिल्यानंतर लक्षात येतं की महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललेलं आहे. हाच महाराष्ट्र, या महाराष्ट्राने पूर्ण देशातील राजकारणामध्ये एक लोककल्याणकारी नेतृत्वाचा आदर्श उभा केलेला होता. तोच महाराष्ट्र आता कुठे गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आज जेव्हा पालकमंत्रीपदाचा मुद्दा आला त्यावेळेस आपण सगळ्यांनी पाहिलं की एकनाथ शिंदे हे दरे या त्यांच्या सातारा जिल्ह्यातल्या गावी निघून गेले. म्हणजे विलक्षण वेगळी कसरत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या मंत्रिमंडळात करावी लागणार आहे, कारण त्यांचे एक सहकारी अजितदादा पवार हे रुसले, रागावले की not reachable होतात आणि दुसरे सहकारी एकनाथ शिंदे हे रुसले, रागावले की ते त्यांच्या दरेगावी साताऱ्यामध्ये निघून जातात आणि मग तिथे त्यांचं त्यांची मनधरणी करण्यासाठी खास हेलिकॉप्टर उभारलेला आहे. मग हेलिकॉप्टर घेऊन तिथे यावेळेस आपण बावनकुळे आणि अन्य मंडळी गेलेली पाहिली. तर सांगण्याचा हेतू काय की ज्या नेत्यांनी संपूर्ण राज्याचं पालकत्व स्वीकारलं पाहिजे ते नेते ज्यावेळेस एकेका जिल्ह्याला महत्त्व द्यायला लागतात त्यावेळेस लक्षात येतं की राज्याचं राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे. बरं, पालकमंत्री पद म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपण इथे समजून घेतलं पाहिजे. पालकमंत्री कोणाला म्हणतात की जो शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचं नियोजन करत असतो. त्यामुळे पालकमंत्र्याच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील सर्व जी ध्येय धोरणं निश्चित होत असतात, जी विकासाची कामं निघत असतात, या सगळ्या गोष्टींचं नियोजन आणि नियंत्रण कोण करतं तर पालकमंत्री करतात. आणि त्याच्यामुळे तो संबंधित जिल्हा आपल्या ताब्यात राहावा, त्या जिल्ह्यातील लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात राहावे, त्या जिल्ह्यातील महापालिका आणि नगरपालिका ग्रामपंचायतीपर्यंतचं राजकारण आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे, यासाठी पालकमंत्रीपदाचा हट्ट धरला जातो. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला गृह जिल्हा म्हणजे जो नागपूर म्हणता येईल तो सोडून गडचिरोली जिल्ह्याचं, ज्या गडचिरोली जिल्ह्याला अत्यंत मागास जिल्हा म्हणून ओळखलं जातं, आतापर्यंत त्याच्याकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर मागील मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी या जिल्ह्याकडे जास्त लक्ष दिलं होतं. आणि नव्या मंत्रिमंडळाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी जे सांगितलं होतं की मला पालकमंत्री व्हायचं असेल तर गडचिरोली जिल्हा मी त्यासाठी निवडेल, यावरून आपल्याला त्यांच्या विचारांची स्पष्टता सुद्धा लक्षात येते. परंतु त्यांच्या बरोबरचे जे तीन सहकारी आहेत, पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात असं घडलंय, एकनाथ शिंदे, देव बावनकुळे आणि अजितदादा यांच्याकडे दोन दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद गेलेलं आहे. तर मुळात मुद्दा येतो तो असा की पालकमंत्रीपद सगळ्यांना का हवंय, पालकपद मंत्रीपद आवडे सर्वांसी ही स्थिती का निर्माण झालेली आहे? याचं मुख्य कारण आहे की त्या जिल्ह्यातील संपूर्ण ठेके, त्या जिल्ह्यातील सगळ्या विकास कामांची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असल्यामुळे सगळ्या निधीचा वाटप करण्याची जबाबदारी त्या संबंधित पालकमंत्र्यांकडे असते, त्यांच्याकडे तो अधिकार असतो. आणि त्यामुळे सर्व राजकीय पक्षांना आपल्या त्या संबंधित जिल्ह्यावर आपलं वर्चस्व असावं, आपलं वर्चस्व वाढावं यासाठी ते पालकमंत्रीपद हवं असतं. यामध्ये त्या जिल्ह्याची सेवा करणे, त्या जिल्ह्याला अधिक निधी मिळवून देणे किंवा त्या जिल्ह्याला अधिक उन्नत करणे हे काहीच त्याच्यामध्ये हेतू नसतात. केवळ आणि केवळ तो जिल्हा आपल्या ताब्यात घेणे आणि तिथे आपलं सामर्थ्य, आपल्या पक्षाचं सामर्थ्य वाढवणे हेच असतं. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं की तटकरे, सुनील तटकरे याआधी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री असायचे. आता यावेळेस आदिती तटकरे यांना दिल्यानंतर किती मोठा गजब झाला तो तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. याचं मुख्य कारण आहे त्या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडे एकच जागा त्यांनी निवडून आणलेली आहे, आदिती तटकरे यांची, आणि उर्वरित तीन जागांवर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे तिथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना वाटतंय की आम्हाला तिथे पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे. एकनाथ शिंदेच्या कर्जत तालुक्यामधून जे आमदार निवडून आलेले आहेत थोरवे यांनी तर असं म्हटलंय की आमचा राजकीय ऱ्हास झाला तरी चालेल, पण आम्ही तटकरे फॅमिलीला पालकमंत्री म्हणून स्वीकारणार नाही. तुम्ही विचार करा म्हणजे किती टोकाला ते तेथील वाद गेलेले आहेत यावरून आपल्या लक्षात येतं. आणि एकनाथ शिंदे यांना रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपद का हवंय ही भूमिका सुद्धा आपल्याला लक्षात येते. दुसरा महत्त्वाचा जिल्हा जिथे पालकमंत्रीपदाला स्थगिती दिलेली आहे तो आहे नाशिक. तिथे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे भुसे आणि अन्य नेते तिथे मोठ्या प्रमाणात काम करत असताना तिथे गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद का दिलं हा मुद्दा एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे. आणि एक अजून एक महत्त्वाची गोष्ट जी रोहित पवार यांनी एका निवेदनाद्वारे त्याची मांडणी केलेली आहे ती म्हणजे दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक शहरात कुंभमेळा भरणार आहे आणि तो कुंभमेळा ज्या मंत्र्याच्या आधिपत्याखाली भरेल त्या मंत्र्यांना तेथील सगळी ठेकी मिळते, ठेकेदारी जी त्या काळामध्ये असते, विशेषतः जेव्हा कुंभमेळा भरतो त्या दरम्यान जवळपास दहा हजार कोटी रुपये खर्च केले जातात तिथल्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभारणीसाठी. तर हा निधी खूप मोठा निधी आहे आणि त्या निधीमुळे शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादंग सुरू आहे असा तर्क किंवा कयास शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार यांनी केलेला आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी तथ्य आहे. त्यामुळे आता ही जी पालकमंत्री पदाची जी सगळी कसरत सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते, यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की ज्या आमदारांना महाराष्ट्रातील लोकांनी निवडून दिलेलं आहे या सगळ्या आमदारांची आधी नजर मंत्रिमंडळ स्थापन होण्याच्या वेळेला मलईदार खात्यांकडे होती, त्यानंतर आता त्यांची नजर पालकमंत्रीपदाकडे आहे, कारण पालकमंत्रीपदातून जास्तीत जास्त फायदा त्यांना आणि त्यांच्या पक्षाला होताना दिसणार आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र जो एका वेगळ्या संक्रमणावस्थेतून चाललेला आहे, एका विकासाच्या दिशेने जाण्यासाठी धडपडत असलेला महाराष्ट्र आपण पाहतो की जातीपातीच्या या सगळ्या त्रांगड्यात अडकलेला आहे. या सगळ्यातून महाराष्ट्राला सोडवणे राहिले दूर, परंतु जर तुम्ही आम्हाला कोणतं खातं मिळणार, आम्हाला कोणता जिल्हा ताब्यात मिळणार किंवा आम्हाला कोणत्या प्रकारचं बंगला किंवा कुठल्या मजल्यावरचं कार्यालय मिळणार यात जर मंत्री दंग राहणार असतील तर महाराष्ट्राचं काही खरं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या कामाची सगळी आखणी करताना सर्वप्रथम या बरोबरच्या लोकांना सुधारणं ही सगळ्यात मोठी प्रायोरिटी त्यांची असली पाहिजे असं या निमित्ताने सांगावं असं वाटतं. त्यामुळे पालकमंत्री होण्यासाठी जर एखाद्या मंत्र्यांची पात्रता आपल्याला जर ठरवायची असेल तर त्या मंत्र्यांनी खरोखर त्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं पाहिजे आणि त्या जिल्ह्यांच्या त्या जिल्ह्यातील लोकांच्या सर्वंकष आणि सर्वांगीण विकासासाठी काम केलं पाहिजे, एवढीच इथे अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.